नमस्कार, मी सायली शिर्के, तुम्ही पाहताय Samantar News. संपूर्ण राज्याचे लक्ष असलेल्या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस तिरंगी लढत होते आहे. आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार Ravindra Dhangekar आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सर, तुम्ही आता प्रचाराला सुरुवात केली आहे, लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत, कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
मी लोकांना भेटतोय. गेली 30 वर्षापेक्षा जास्त मी या मतदारसंघात काम करतोय. एक कुटुंब आणि एक परिवार हे नातं निर्माण झालं. प्रचाराचा भाग वगळता कायम आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहे आणि घरी गेल्यानंतर आम्ही कौटुंबिकच जास्त गप्पा मारतो आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळे मी आज 12वी निवडणूक लढवतोय. त्यामुळे आता माझा प्रचार झाले, लोकांना भेटतोय. भेटल्यानंतर आम्ही ते नेहमीच्या रोजच्या रोजची भेटणारी लोक आहेत. त्यामुळे याच्यामध्ये आता एक कुटुंब म्हणून, एक कुटुंबातला एक सदस्य म्हणून मी त्यांचा मला पाठिंबा आहे, कारण आपल्या घरातला माणूस आहे आणि हा निवडून आला पाहिजे हे त्यांना वाटतं आणि मला वाटतं.
2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये नरेंद्र मोदींची सभा झाली, त्यांनी काँग्रेसला टार्गेट करतायत असं तुम्हाला वाटतंय का?
नाही का, 11 वर्ष मोदी साहेबांची सत्ता आहे. 11 वर्षात त्यांनी काय केलं हे त्यांनी जनतेपुढे गेलं पाहिजे. काँग्रेसने काय केलं हे सांगायचे आता त्यांना गरज नाही. काँग्रेसने काय केलं ना असं आपण समजू त्यांच्या भाषेत, पण तुम्ही काय केलं हे 11 वर्षात सांगितलं पाहिजे. तुम्ही रेल्वे पळवली का? तुम्ही विमानतळ उभं केलं का? तुम्ही काय NDA चालू केलं का? तुम्ही ॲडिशनल काय केलं ते सांगा. आणि उद्योग नगरी, सांस्कृतिक नगरी, क्रीडा नगरी, विद्येचं माहेरघर हे पुण्याला असणारं सगळं ठेवा, याच्यावर तुम्ही काय काम केलं हे त्यांनी आपल्याला सांगितलं.
आता तुम्ही लोकांमध्ये फिरता आहात, लाडक्या बहीण योजनेचा काही फायदा फटका बसेल असेल तुम्हाला वाटतंय का?
नाही, लाडकी बहिणीची एका हाताने दिलं, दोन हाताने घेतलं. पेट्रोलचे भाव वाढले, तेलाचे वाढले, डाळींचे वाढले, भाज्यांचे वाढले, गॅसचे वाढले. म्हणजे एक हाताने दिलं तर दुसरे दोन हाताने काढून. मग आता महिला तेवढं हुशार आहे.
गणेश भोकरे आणि तुम्ही आहात असं म्हटलं जातं, तर गणेश भोकरेंचा परिणाम तुमच्यावर होईल?
नाही, लोकशाहीमध्ये निवडणुका सगळ्यांनी लढायच्या असतात. तो ते लढतो, मी लढतो. जनता शेवटी ठरवते कोणाला मतदान करायचं. जनता येणाऱ्या काळात ठरवणार.
तुमच्याच पक्षाच्या कमल व्यवहारे यांनी बंडखोरी करून अपक्ष फॉर्म भरलेला आहे, त्यांचा कितपत परिणाम होईल असं वाटतं?
नाही, पक्षाची मतं ही पक्षाचीच असतात, ती वैयक्तिक नसतात. आणि पक्षाला मानणारा वर्ग, पक्षाची विचारधारा ती काय जनतेपुढं असते. वैयक्तिक अपक्ष विपक्ष निवडणूक लढून ती पक्षाची मतं लढून त्यांनी काय केलेलं असेल चांगलं वाईट काम त्याचं मदत करून जाते.
तर आपल्यासोबत होते Ravindra Dhangekar. त्यांनी आता ते सांगितलं की पक्षाच्यासाठी त्यांनी काम केलं असेल तर त्या आधारेच ते त्या निवडणूक लढवतील, त्यांचा काही यावर परिणाम होणार नाही. सायली शेट्टी, Samantar News.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.